नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण या विषयामधील मराठी भाषेतील म्हणी आणि त्यांचे अर्थ. कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, त्यामध्ये तलाठी भरती असो, पोलीस भरती असो किंवा इतर कोणत्याही सरळ सेवा भरती परीक्षा असो, सर्व प्रकारच्या सरळ सेवा परीक्षांमध्ये मराठी हा विषय अत्यंत महत्त्वपूर्ण असतो. त्यामध्ये आपल्याला मराठीचे विविध प्रकारचे प्रश्न विचारण्यात येतात. तसेच ज्याप्रमाणे टी सी एस आणि I B P S या परीक्षा या कंपन्या ज्या प्रकारे परीक्षा घेत आहेत, यामध्ये सुद्धा मराठी व्याकरण आणि मराठी व्याकरणावर अनेक प्रश्न हे विचारण्यात येत आहेत. त्यामुळे मराठी हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आज आपण मराठी भाषेतील म्हणी आणि त्यांचे अर्थ सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. त्या अगोदर AARAMBH EDU TECH या आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि तसेच सर्व प्रकारच्या पी डी एफ आणि इतर सर्व माहितीसाठी आपल्या AARAMBH EDU TECH या टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन करायला विसरू नका. सुरू करूया मग आजच्या लेक्चरला. तर पाहूया म्हणी आणि त्यांचे अर्थ. या ठिकाणी पहा, म्हण आहे असतील शिते तर जमतील भूते. याचा अर्थ होतो मित्रांनो, एखाद्या माणसांकडून फायदा होणार असेल की त्याच्या भोवती माणसे ही आपोआपच गोळा होतात. ही गोष्ट तुम्हाला अत्यंत बरोबर वाटत असेल, कारण असतील शिते तर जमतील भूते म्हणजे एखाद्या माणसाकडून जर काही फायदा होणार असला की त्याच्या भोवती ही माणसे गोळा होणारच. तुम्ही असे समाजामध्ये अनेक लोक पाहिले असतील ज्यांच्याकडून व्यक्तींना जर काही फायदा होणार असेल तर ती दिवसभर त्या व्यक्तीच्या मागे मागे फिरत असतात. असतील शिते तर जमतील भूते. पुढची म्हण आहे अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. याचा अर्थ होतो मित्रांनो, जो मनुष्य फार शहाणपणा करायला जातो त्याचे काम हे मुळीच होत नाही. त्याचे काम मुळीच होत नाही. याचा अर्थ काय, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. त्यानंतर पुढली म्हण आहे अडला हरी गाढवाची पाय धरी. अडला हरी गाढवाची पाय धरी. याचा अर्थ होतो एखाद्या बुद्धिमान माणसाला देखील अडचणीच्या वेळी मूर्ख दुर्जन माणसांची विनवणी ही करावी लागते. म्हणजे काय, अडला हरी गाढवाची पाय धरी. बुद्धिमान माणसाला देखील ज्यावेळेस मूर्ख दुर्जन माणसाची विनवणी करावी लागते अशा वेळेस अडला हरी गाढवाची पाय धरी ही म्हण आपल्याला उपयोगी पडते. त्यानंतर पुढील म्हण आहे अंगावरचे लेणे जन्मभर देणे. या म्हणीचा अर्थ आहे मित्रांनो, दागदागिन्याकरिता कर्ज करून ठेवायचे आणि ते जन्मभर फेडीत बसायचे. या ठिकाणी आणि आहे दागदागिन्याकरिता कर्ज करून ठेवायचे आणि ते जन्मभर फेडीत बसायचे. याचा अर्थ काय? अंगावरचे लेणे जन्मभर देणे. पुढील म्हण आहे अघटित वार्ता आणि कोल्हे गेले तीर्था. अघटित वार्ता आणि कोल्हे गेले तीर्था. ही गोष्ट अशक्य आहे का मित्रांनो? कोल्हे गेले तीर्था ही गोष्ट अशक्य आहे का? नाही. याचा अर्थ काय? अशक्य कोटीतील गोष्ट, म्हणजे जी गोष्ट शक्य नाही ती गोष्ट, जी गोष्ट शक्य नाही अशी गोष्ट म्हणजे काय? अघटित वार्ता आणि कोल्हे गेले तीर्था. त्यानंतर पुढील म्हण आहे मित्रांनो, अति झाले अन आसू आले. अति झाले अन आसू आले याचा अर्थ काय? एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला, एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला की ती गोष्ट दुःखदायी ठरते. म्हणजे एखाद्या गोष्टी जेव्हा खूप जास्त वेळा घडतात, म्हणजेच ज्या गोष्टीचा अतिरेक होतो, कोणतीही गोष्ट बघा एका लिमिटमध्ये ही योग्य असते. जर त्या गोष्टीचा अतिरेक झाला तर ती गोष्ट अनावर येते. समजा एखादी व्यक्ती खूप जास्त खादाड असेल, खूप जास्त खादाड असेल तर त्यामुळे काय होणार? त्या व्यक्तीचा शारीरिक नुकसान होणार. म्हणजेच काय झालं, त्याला आसू अनावर आले, म्हणजेच शरीराला त्रास झाला की नाही. अशा प्रकारे अति झाले अन आसू आले म्हणजेच एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला की ती गोष्ट आपल्याला दुःखदायी ठरते. पुढील म्हण आहे आपापाचा माल गपापा. आपापाचा माल गपापा याचा अर्थ होतो लोकांचा तळतळाट, लोकांचा तळतळाट करून मिळवलेले धन हे झपाट्याने नष्ट होते. झपाट्याने नष्ट होते म्हणजेच काय? आपापाचा माल गपापा. पुढील म्हण आहे आधी पोटोबा मग विठोबा. म्हणजेच काय? तर प्रथम पोटाची सोय पाहणे, नंतर देवधर्म करणे. त्यानंतर पहा पुढची म्हण आहे अडली गाय आणि फटके खाय. अडली गाय आणि फटके खाय याचा अर्थ काय होतो? तर एखादा माणूस अडचणीत सापडला की त्याला हैराण केले जाते. म्हणजेच एखाद्या माणसासमोर जर एखादी अडचण आली आणि तो त्या अडचणीत सापडला असेल तर त्या माणसाला आणखीनच परेशान किंवा हैराण केले जाते. बरोबर आहे का? त्यानंतर पाहू आपण पुढची म्हण आहे अंथरूण पाहून पाय पसरावेत. अंथरूण पाहून पाय पसरावेत याचा अर्थ होतो आपली ऐपत वकूब पाहून वागावे.
ही म्हण पहा तुम्ही तुमच्या पालकांकडून खूप वेळेस ऐकली असेल, बरोबर आहे का? ज्यावेळेस तुम्ही काहीतरी करायला जाता मोठंसं, त्यावेळेस नेहमी तुमच्या घरचे तुम्हाला म्हणत असतील, बेटा अंथरूण पाहून पाय पसर. काय कर? अंथरूण पाहून पाय पसर, बरोबर आहे का? यावरून तुम्हाला ही म्हण नक्कीच लक्षात राहील. अंथरूण पाहून पाय पसरावे म्हणजे आपली ऐपत वकूब पाहून वागावे. त्यानंतर पुढील म्हण आहे इकडे आड आणि तिकडे विहीर. इकडे आड तिकडे विहीर याचा अर्थ होतो दोन्ही बाजूंनी सारखीच अडचणीची स्थिती निर्माण होणे. त्यानंतर पुढील म्हण आहे अडक्याची अंबा आणि गोंधळाला बारा रुपये. याचा अर्थ होतो मित्रांनो मुख्य गोष्टीपेक्षा अनुषंगिक गोष्टीचाच खर्च जास्त असणे. अडक्याची अंबा आणि गोंधळाला बारा रुपये म्हणजे काय, तर मुख्य गोष्टीला कमी आणि इतर अनुषंगिक गोष्टी ज्या असतात त्यांचा खर्च हा जास्त असणे, अनुषंगिक खर्च हा जास्त. मुख्य गोष्ट कमी महत्त्वाची आणि त्याऐवजी अनुषंगिक गोष्टीचा खर्च जास्त वाढणे म्हणजे अडक्याची अंबा आणि गोंधळाला बारा रुपये. ठीक आहे. पुढचा पुढील म्हण आहे आवळा देऊन कोहळा काढणे. आवळा देऊन कोहळा काढणे याचा अर्थ होतो आपला स्वार्थ साधण्यासाठी एखाद्या व्यक्तीला लहान वस्तू देऊन मोठी वस्तू मिळवणे. काय करणे? लहान वस्तू देऊन मोठी वस्तू मिळवणे म्हणजेच मोठी वस्तू मिळवणे. आवळा देऊन कोहळा काढणे. त्यानंतर पुढील म्हण आहे आपल्याच पोळीवर तूप ओढणे. आपल्याच पोळीवर तूप ओढणे याचा अर्थ होतो फक्त स्वतःचाच तेवढा फायदा साधून घेणे, म्हणजे इतरांबद्दल विचार न करणे. इतरांबद्दल विचार करती का? इतरांबद्दल विचार न करणे. काही लोक असतात पहा असे जे फक्त स्वतःच्याच पोळीवर तूप ओढतात, म्हणजे काय करतात ते फक्त स्वतःचा फायदा पाहतात आणि इतरांबद्दल विचार करत नाहीत. अशा वेळेस आपल्याला ही म्हण वापरायची आहे. त्यानंतर पहा आपण पाहूया पुढील म्हण, उचलली जीभ लावली टाळ्याला. उचलली जीभ लावली टाळ्याला याचा अर्थ काय, तर दुष्परिणामांचा विचार न करता बोलणे. दुष्परिणामांचा विचार न करता बोलणे. उचलली जीभ लावली टाळ्याला म्हणजेच काय, तर समोर काय परिणाम होतील आपल्या बोलण्यामुळे याचा जराही विचार न करता बोलणे म्हणजे काय, बिनधास्त बोलणे असं देखील आपण म्हणू शकतो. बिनधास्त बोलणे, बिनधास्त बोलणे.
उचलली जीभ लावली टाळ्याला. ठीक आहे, समजते का मित्रांनो? तुम्हाला समजत असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. ठीक आहे. पुढील म्हण आहे उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग. उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग म्हणजे काय? अतिशय उतावळेपणाचे कृत्य करणे. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग म्हणजेच काय? अतिशय उतावळेपणाचे कृत्य करणे. ठीक आहे. त्यानंतर पुढील म्हण आहे उथळ पाण्याला खळखळाट फार. उथळ पाण्याला खळखळाट फार या म्हणीचा अर्थ होतो मित्रांनो, अंगी थोडासा गुण असणारा मनुष्य हा जास्त बढाई मारतो. काही काही माणसं बघा तुम्ही पाहिली असतील, ज्यांच्यामध्ये थोडासा काही जरी गुण असला तरी ती माणसं समाजामध्ये अशी वावरतात, अशी बढाई मारतात जसे की त्यांनी खूप मोठे काहीतरी मिळवले आहे. याचा अर्थ काय होतो? उथळ पाण्याला खळखळाट फार म्हणजेच काय? उगीच थोड्या थोड्या गुणांमुळे जास्त बढाई मारणे. तर पुढील म्हण आहे मित्रांनो, उसाच्या पोटी कापूस. उसाच्या पोटी कापूस म्हणजेच काय? त्याचा अर्थ होतो सद्गुणी माणसांच्या पोटी दुर्गुणी संतती. सद्गुणी म्हणजेच चांगले माणसे, चांगली माणसे, ज्यांच्या अंगी चांगले गुण आहेत अशा व्यक्तींच्या पोटी दुर्गुणी संतती. उसाच्या पोटी कापूस याचा अर्थ सद्गुणी माणसांच्या पोटी दुर्गुणी संतती. त्यानंतर पहा पुढील म्हण आहे एन मीन साडेतीन. ओके, इन मीन साडेतीन अशी ती म्हण आहे. ठीक आहे. या म्हणीचा अर्थ होतो मित्रांनो, एखाद्या कारणास अगदी कमीत कमी लोक हजर असणे. इन मीन साडेतीन या म्हणीचा अर्थ होतो एखाद्या कारणासाठी अगदी कमीत कमी लोक हजर असणे म्हणजेच इन मीन साडेतीन. त्यानंतर पुढील म्हण आहे अर्थी दान महापुण्य. याचा अर्थ होतो गरजू माणसाला दान दिल्यामुळे पुण्य मिळते. गरजू माणसाला दान दिल्यामुळे काय मिळते? पुण्य मिळते. ह्या होत्या मित्रांनो आजच्या वीस म्हणी आणि त्यांचे अर्थ आपण आज पाहिले आहेत. अशाच प्रकारच्या म्हणी, वाक्प्रचार, समानार्थी विरुद्धार्थी शब्द तसेच स्पर्धा परीक्षांसाठी आवश्यक असलेल्या सर्व विषयांचा अभ्यास आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. त्यामुळे आपल्या AARAMBH EDU TECH या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.